Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पतित पावन विद्यामंदिरात लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित पतित पावन विद्यामंदिर, ओझर्डे, तालुका वाई येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यालयात या निमित्ताने विद्यार्थ्यांना गणवेश वाटप आणि शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमात शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेश पिसाळ, उपाध्यक्ष अजित गोळे, शालेय विकास व व्यवस्थापन समितीचे श्री विजयसिंहदादा पिसाळ, अविनाश भाऊ फरांदे आणि प्रशांत कामटे, रमेश जाधव, मनोज भोईटे, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापिका सौ वंदना यादव मॅडम यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले. प्रथमतः मुख्याध्यापिका आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी आपले विचार व्यक्त केले. यानंतर इयत्ता पाचवीतील विद्यार्थ्यांना लोकवर्गणीतून आणलेल्या गणवेशाचे सर्वांच्या हस्ते वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाची जागृती व्हावी म्हणून विद्यार्थी व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शिक्षक, पालक, ग्रामस्थ, हितचिंतक व विद्यार्थी उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.